हॅलो गाईज, कशा सगळे? मस्त ना? सो इथे मी से दुसऱ्या दिवशी तयारी चालू होती, थोडीशी साफसफाई आणि पावभाजी बनवायची होती. त्याच्यासाठी सगळे म्हणजे बोलतात ना, सगळं रेडी करून ठेवायचं होतं, म्हणून रात्री सगळं रेडी करून ठेवलं. सकाळी हेच बघा, एक सहा बटाटे घेतले होते, शिमला मिरची, बीट आणि हे सगळं. मग मी बटाटा आणि बीट एकदा बोलतात ना मिक्स कुकरमध्ये लावून घेतलं आणि फ्लावर आणि वाटाणे वेगळे सेपरेट म्हणजे कुकरमध्ये केले होते, कारण की फ्लावरचा स्मेल आणि त्या बटाट्याचा स्मेल एकत्र होऊ नये म्हणून. आणि इथे मग कांदा वगैरे मस्त चॉपरमध्ये कट करून घेत होती, because बारीक बारीक पाहिजे आणि तो हाताने कापत बसायला किती वेळ लागणार, म्हणून आपलं मस्तपणे मोजून एक तीन चार कांदे घेतले होते, मोठे होते म्हणून. त्यात म्हणजे मला केस मला मध्ये मध्ये होत होती, because मी आजच धुतली होती केस. संडे म्हटलं की बोलतात ना, हां, सगळ्यांचा केस धुण्याचा दिवस असतो तो. तो इथे मी कांदा, टमाटा आणि आपलं शिमला मिरची प्रॉपर कापून घेतले आणि त्याच्यानंतर फ्लावर वगैरे साफ करून ना तेही कुकरला लावून ठेवले होते. ते माझी ना बडबड चालू होती हे आणि केशव इथं खाली म्हणजे बसले दोघं पण खेळत. सो माई त्यांच्यासोबत बडबड चालू होती. सो मी हा व्हिडिओ पण मला रेग्युलर टाकता येत नाहीत ना, म्हणून मग आता त्याच्यानंतर माझी दोन व्हिडिओची पण गडबड झाली. म्हणजे एक तीन चार व्हिडिओ रेडी होते माझ्याकडे, बट मला पोस्ट करायचे होते, पण एडिटिंगसाठी मी ठेवल्या होत्या, वेळ भेटत नव्हता म्हणून. सो एक व्हिडिओ मी पो परवा अपलोड केली होती, बट चुकून माझ्या हाताने काल सगळे व्हिडिओ डिलीट झाल्या. सो आता म्हणजे बोलतात ना, एक मी दोन व्हिडिओ टाकले असते मोठे लाँग व्हिडिओ, बट आता व्हिडिओ नव्हते. सो म्हटलं की आता ही नवीन व्हिडिओ बनवून मग पुन्हा माझा एक दिवस वाया जाईल म्हटलं, म्हणून म्हटलं की आज थोडी व्हिडिओ टाकूनच देऊयात. आणि इथे फ्लावर बघा कट करून घेत होती. आणि ते व्हिडिओ इतके म्हणजे आता काय बोलणार, म्हणजे बोलतात ना, मी टोटल काहीतरी शॉर्ट व्हिडिओसाठी पण ठेवल्या होत्या काही व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसाठी पण व्हिडिओ बनवून ठेवल्या होत्या. आणि जसं वेळ भेटेल तसं एक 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 व्हिडिओ बनवायचा माझा प्लॅन होता, बट सगळंच बोलत ना एका हाताने माझ्या चुकी झाली, चुकून मी काही वेगळं डिलीट करायला गेले आणि ते सगळे डिलीट झाले.
सो इथे लसूण पाण्यामध्ये टाकून थोडंसं म्हणजे बोलतात ना थोडंसं पातळ बनवून घेतलं. रेडी. आता बघा बनवत आहे, मस्त बटर टाकलं. पावभाजी छान बनली होती, नक्की ट्राय करा. बाय the video बनवता पण बन बनवतानासुद्धा ना गडबड चालू होती माझी, कॅमेरा नीट दिसत नव्हता, कुठे चालले काय काही कळत नव्हतं. तेल ना जसं तुम तुम्ही जितकं घ्याल ना त्या हिशोबाने तेल टाका. माझं तेल थोडंसं कमी पडलं होतं म्हणून मी नंतरला पुन्हा थोडीशी फोडणी दिली त्याची तेलाची. पहिला इथे कांदा टाकून घेतला आणि कांद्याचा थोडंसं स्मेल येतो ना म्हणून त्याला कांदा थोडं प्रॉपर भाजून घेतलं आणि मग बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट टाकून दिले मी. आणि ना हे बनवण्याचं म्हणजे बोलतात ना पावभाजी बनवण्याचं रिझन, ह्यांचे मित्र येणार होते म्हणून स्पेशली बनवणार. तर इतकी पावभाजी कोण बनवणार बाबा, आम्हा दोघांना किती लागणार आहे. आणि केशव तर पावभाजी खाणार नाही, संबंधच येत नाही. सो मी हे पाणीही घेतलं आहे कारण की टमाट्याचं पाणी होतं आणि त्याच्याने आंबटपणा येतो. मग त्यांचे मित्र येणार होते म्हणून मग ते बोलले की बनव पावभाजी, because जेवण वगैरे बनवायला काय नव्हतं, बट प्रत्येकजण असं एवढं खात नाही ना, एवढं म्हणजे आल्यानंतर काहीतरी साधं असं किंवा काही असं वेगळं बनवलं की हा बा आवडीने खातात. मग इथं थोडंसं मीठ, लाल तिखट आणि आपला पावभाजी मसाला आणि थोडेसे गरम मसाले होते ते टाकून दिलं आणि व्यवस्थित परतून घेतलं इथे. आणि एक बोलतात ना थोडंसं पाणी नित्रेपर्यंत वाट बघितलं, तेल सुटेपर्यंत वाट बघितली इथे मी. आणि मग फ्लावर फ्लावर शिजवताना त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाका. प्रॉपर मॅश करून घ्या. आणि मग त्याच्यामध्ये जास्तही बॉईल करायचे नाही आहेत तुम्हाला वाटाणे, एक एक शिट्टीमध्ये बॉईल होतात प्रॉपर. त्याच्यानंतर ते लसूणचं जे तुम्ही मॅश केलं होतं ना, लसूण मिक्सरमधून काढलं ते पण त्याच्यामध्ये टाका मॅश केलेलं याच्यामध्ये. आणि मग थोडीशी हिरवी चटणी, मी because लाल चटणीचा वापर जास्त केला नव्हता म्हणून हिरवी चटणी. आणि हिरवी चटणी चवच वेगळी असते. तर जे बोलतात ना मुंबईचे जे आहेत ना त्यांना माहिती असतं की हिरवी चटणी, हिरवी मिरची, because मुंबईमध्ये लाल तिखट खूप कमी यूज केलं जातं. गावामध्ये तर म्हणजे लाल तिखटाशिवाय जेवण होतं, लोकं हिरवी मिरची वापरतच नाहीत गावातले लोकं, कारण की हिरव्या मिरचीमध्ये प्रोटीनही असतं, सो खाल्ली पाहिजे. लाल मिरची जितकं अवॉइड करा तितकं चांगलं राहतं, because त्याच्यामध्ये बोलतात ना अल्सर व्हायची शक्यता जास्त असते.
मग झालं इथे. मग आता मी थोडीशी एक्स्ट्रा फोडणी देत होती because तिखट कमी झालं होतं म्हणून थोडंसं मी लाल तिखट टाकलं आणि आणि आपला पावभाजी मसालाही कमी पडला होता म्हणून तोही टाकला थोडासा. आणि मग ह्याच्यामध्ये म्हणजे जो बोला ना फोडणी दिली ना ह्याच्यामध्ये, मग थोडंसं आपण तेल टाकल्यानंतर थोडंसं ना मीठ मिरचू जे पण असतं जे टाकलेलं ते थोडंसं काळसर होतं. माझं तेच झालं आहे, पाव पण थोडासा काळा झाला. मग बघू शकता तुम्ही आता बघा इतकं म्हणजे बघा ना लाल तिखट टाकू काय टाकू म्हणजे विचार करत करत, आणि तेल लवकर गरम होत नव्हतं because तवा ना लोखंडी असल्यामुळे मी आधीच टाकून ठेवलं होतं. बघा मग ह्याच्यामध्ये दोन्ही टाकले आणि मग शिफ्ट केलं आपलं पावभाजीमध्ये. लोखंडी तव्यामुळे ना थोडंसं जास्त गरम झालं आणि थोडंसं काळसर होत होतं म्हणून लगेच काढलं. झालं रेडी. आणि मग हे मी सकाळी सकाळी लवकर बनवलं आहे आणि मी थोडंसं खाऊनही बघितलं, म्हणजे कारण की जर त्यांचे मित्र आले आणि व्यवस्थित नसेल तर मग ते बिघडू जाईल. म्हटलं की पहिला खाऊन बघूया आपण एकदा, आणि मग त्यांचे मित्र आले कोणी ते खात बसतील, because त्यांचे मित्र वगैरे खातील तर मी तर खाणार नाही. सो म्हटलं मी एकटी खाऊन घेते, तुम्ही तुमच्या मित्रासोबत खावा असं त्यांना म्हटलं मी. इथे मस्तपणे कापून देत होते मला आणि थोडंसं घट्ट होत बोलतात ना, सो त्याला मग थोडंसं पातळ करायचं होतं म्हणून गरम पाणी केलं आणि थोडंसं जास्तही नाही because ते जास्तही बोलतात ना पातळ केल्यानंतर मग चव नाही लागणार त्याची. सो नकळत थोडं पाणी टाकलं आणि मग बोलतात ना त्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे ना तशी झाली पाहिजे. आणि मग ते दोन्ही पाव मस्त ठेवले. बघा ते जे बोलतात तुम्हाला सांगितलं होतं ना माझा पाव थोडासा काळा झाला because लोखंडी तव्यामुळे ना ते बोलतात ना सगळी मिरची थोडीशी काळसर झाली होती, जास्त गरम तवा झाला होता म्हणून. मग म्हणजे पहिले पाव थोडेसे झाले खराब, त्याच्यानंतरचे पाव व्यवस्थित झाले. मग म्हटलं की हे दोन पाव मीच खाऊन घेईन. बघा हे झालं रेडी आणि छान मस्त लागत होतं. इतकं फर्स्ट टाईम बनवलं असं छान झालं होतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि नक्की सांगा की कसं झालं होतं.